नमस्कार, ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ताई, सध्या तुम्ही नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी भरलेली आहे, तर एकंदरीत काय वाटतं की तुमच्या या नगरपालिकेमध्ये कुठल्या समस्या आहेत, काय काय आहे नेमकं?
नगरपालिकेच्या समस्या, रोडची समस्या आहे किंवा पाणी, पण पाण्याची पण सोय झालेली आहे, तरी जरी राहिलेली असतील ती कामं पाण्याची, तरी आम्ही मी नगरसेवक म्हणजे माझे पती नगरसेवक असून आम्ही फक्त वार्डापुरतं बघत होतो.
हं, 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 हं,
शहरातलं पण बघायचो, पण आता नगराध्यक्ष झालं तरी आम्ही पूर्ण शहराचा कायापालट करून टाकणार आहे.
हं, हं,
आपले सा वर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, त्यांनी ब देशाचा विकास भरपूर केला आहे.
हं, हं,
परत महाराष्ट्रामध्ये फडणवीस साहेब आहेत, त्यांनी पण विकास केला आहे.
हं,
आदरणीय मोठे मालकांनी जिल्हे, परत प्रशांत मालकांनी जिल्ह्याचा विकास केला. लाडकी बहीण योजना, परत आरोग्य सुविधा, परत महिलांना एस टी मोफत सवलत, आ सगळ्या म्हणजे सुविधा केल्या.
हं,
जे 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 कामे राहिलेले आहेत ते आम्ही पूर्ण करणार आहेत नगरपालिकेतर्फे.
हं,
दादा, समाधान दादा.
समाधानदादा आवताडे यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे सर्व कामे करणार आहे नगरपालिकेचे काय असतील ते.
हं. अच्छा. तर एकंदरीत तुम्ही म्हणताय की ज्या काही समस्या असेल ते पूर्ण करणार आहात. वाट तुम्हाला काय वाटतं नेमकं तुमचा काय वाटतं तुम्हाला नगर?
तुमचं तुम्ही विजन काय आहे तुमचं म्हणजे?
आमचं विजन काय म्हणजे इथं वारकरी महिलांची जरा गैरसोय आहे, तिथं जागोजाग सु सुलभ शौचालय बांधायचे.
हं. शौचालय. हं,
परत न नदीला उघड्यावरती म्हणजे महिलांचे हाल होतात आंघोळी केल्यानंतर, ती त्यांच्यासाठी काय तर करायचं आहे आम्हाला.
हं. महापौराची पण समस्या जाणवते.
महापौराची पण समस्या आहे, तिथल्या लोकांचं पण स्थलांतर करायचं. जर वेळेस दरवर्षी महापूर येतोच आमच्या वार्डामध्ये, तर चार झोपडपट्टी आहे तिथं, जर दर वेळेस पाऊस झाला की इकडं महापूर येतो.
हं, हं,
त्यामुळं आमचे त्यांचे लय हाल होते त्या गोरगरिबांचे, सारखं ते हलवायचे त्यांच्या खाण, तरी आम्ही करतो त्यातून सुद्धा आम्ही सगळं त्यांच्यासाठी प्रयत्न करतो, खाण्यापिण्याचे, दवाखान्याची सगळी सोय करतो.
हं, हं,
पण त्यांचे पण हाल व्हायला नको, त्यांच्यासाठी पण आम्हाला स्थलां स्थलांतर करायचं आहे.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अं, विश्वास टाकून, प्रशांत मालकांनी विश्वास टाकून मोठ्या प्रमाणात तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. समाधान दादांनी पण उमेदवारी म्हणजे तुमच्या विश्वास टाकून उमेदवारी दिली आहे. आमदार आपले पंढरपूर मंगळवेढ्याचे. तर कशा पद्धतीनं नगरपालिकेत गेल्यानंतर पहिलं मोठं कोणतं काम असेल तुमचं पंढरपूर शहराच्या नागरिकांसाठी?
नागरिकांसाठी रोडचं पहिलं काम, रोड, स्वच्छ पिण्याचं पाणी, परत आरोग्याच्या व्यवस्था काय असतील ती, परत जी योजना येतील वरून सरकारतर्फे ती योजना महिलांपर्यंत, परत तरुण मुलांसाठी ज्यांना उद्योग नाहीत त्यांच्यासाठी आम्ही त्या राबवण्याचा प्रयत्न करेल.
हं, हं, हं. चालेल.
पंढर पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे, विठ्ठल मंदिर आहे, जवळ विठ्ठल मंदिर आहे एकदम.
एकं
तिथं रस्त्यांचे पण प्रश्न आहे, कॅरिडॉरचा पण मुद्दा गाजतोय.
हं.
त्याबाबत अं, काय कोणत्या कोणती उपाययोजना करावी असं वाटतं पंढरपूर शहरातील नागरिकांसाठी नगराध्यक्ष झाल्यानंतर?
कॅरिडॉर जर करायचं झालं तरी पण अगोदर जनतेचा आम्ही आम्ही विचार करून ते पुढचं पाऊल उचलणार, म्हणजे जनतेच्या अगोदर सोय करणार.
मग पुढचं कॅरिडॉरचं, मग बाकीचे रस्ते, ही उड्डाणपूल, ती सगळं बाकीचं परत.
ठीक आहे. ताई, एकंदरीत सर्व मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार आहात?
मी मतदारांना एवढंच आव्हान करेन, आम माझं चिन्ह आहे कमळ.
हं.
कमळाच्या चिन्हाचं बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा, पर तुमचे काम करण्याची संधी द्या.